Sanjay Raut यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप. नितीन गडकरी यांना पराभूत करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी रचला कट. गडकरींना पराभूत करण्यासाठी मोदी, शाह, फडणवीस यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले. गडकरींना पराभूत करण्यासाठी फडणवीस यांनी सर्व प्रकारची मदत केली, असा खळबळजनक दावा Sanjay Raut यांनी केला. यावर अंबादास दानवे म्हणाले की नितीन गडकरी मागच्या वेळेस मी पाच लाख मतांनी विजयी होईल असे म्हणाले होते, परंतु प्रत्यक्षात ते दोन लाख मतांनी विजयी झाले. बऱ्याच प्रकारच्या यंत्रणा भाजपाच्या नियंत्रणात आहे. त्यांना नितीन गडकरी यांच्या विरोधात काम कसे करायचे याबाबत निर्देश दिले जातात. नितीन गडकरी यांचे नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न भाजपा आधीपासूनच करत आहे, असा दावा अंबादास दानवे यांनी केला. गिरीश महाजन म्हणाले की Sanjay Raut यांचं डोकं तपासायची वेळ आली आहे. चार जूनच्या निकालानंतर Sanjay Raut यांना हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागेल, अशी टीका गिरीश महाजन यांनी केली. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.